नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी ते कोल्हापूर अंबाबाई दर्शन पायी दिंडी उत्साहात संपन्न. विश्वशांती मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री अनिल ठाणेकर यांच्या नेतृत्वाखाली गेली 10 वर्ष इचलकरंजी ते कोल्हापूर पायी दिंडी अंबाबाई दर्शन करण्यात येत असून याही वर्षी दिनांक 27/9/2025 रोजी सायंकाळी पायी दिंडी सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रथम गाडीची पूजा करून फटाके फोडून पायी दिंडी सुरुवात झाली. या दिंडीमध्ये 150 ते 200 भक्तांनी सहभाग घेतला होता. या सर्व भक्तांना मंडळाच्या वतीने रेनकोट वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक मनोज साळुंखे, सामाजिक कार्यकर्ते अनिल ठाणेकर, अर्जुन शिंदे, प्रशांत यादव, आशिष ठाणेकर, अनिकेत ठाणेकर यांच्यासह सर्व सदस्यांनी सदरचा हा उपक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले.
शारदीय नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा शारदीय नवरात्रीचा सण एक नारी शक्तीचा हा सण समजला जातो. या दिवसामध्ये नारी अगदी सगळ्या सजून नजून प्रत्येक ज्या पराक्रम आहे नारीचा तो या 9 दिवसामध्ये दाखवला जातो. या विश्वशांती मित्रमंडळामधून आता 10वं वर्ष आहे. पायी यात्रा अंबाबाईच्या कोल्हापूर महालक्ष्मी अंबाबाई या ठिकाणी पायी यात्रा दिंडी निघते आणि इथून पायी चालत मान्य श्री अनिल ठाणेकर यांच्या माध्यमातून सलग दहाव्यांदा 10वं वर्ष आहे ही यात्रा आता निघणार आहे. आणि या ठिकाणी या यात्रेच्या नियोजनाबरोबरच पावसाचं वातावरण आहे, पण पावसाचं वातावरण असून सुद्धा या ठिकाणी ठाणेकर आणि मित्रमंडळांच्या तर्फे या ठिकाणी त्यांना रेनकोटचं वाटप सुद्धा करण्यात आलेलं आहे, जेणेकरून पावसावाचून कुणाचा हाल होऊ नये पावसामुळे. अशा पद्धतीने एक चांगला उपक्रम या ठिकाणी होत आहे आणि खरोखरच या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा आहेत. अशाच पद्धतीनं भविष्य काळामध्ये सुद्धा या विश्वशांती मित्रमंडळ आणि अनिल ठाणेकर यांच्याकडून असाच हा उपक्रम अविरतपणे चालू राहू ही अंबाबाई चरणी प्रार्थना आणि पुन्हा एकदा मी या सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी अनिल वसंत ठाणेकर, विश्वशांती मित्रमंडळ यांच्यामार्फत इचलकरंजी ते कोल्हापूर पायी दिंडी यात्रा काढत आहे, काढतोय. त्या काळात 10 वर्षे झाले मी दिंडी यात्रा करत आहे. त्या त्या काळात 4 ते 5 लोक, 7-8 लोक अशा प्रकारे आम्ही करत आहे. आज असंख्य लोक म्हणजे 150 ते 200 लोक पायी दिंडी यात्रेत सहभाग घेतात. त्या सर्व भक्त लोकांचे मी आभार व्यक्त करतो.